नमस्कार लातूरकर, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली मयूरबन कॉलनीच्या बॅक साईडला माऊलीनगर या ठिकाणी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीच्या जवळपास आपण आलेलो आहोत. समोरील रोड हा सिमेंट रोड तयार केलेला आहे, 20 फुटी रुंदीचा रोड आहे आणि या ठिकाणी हे पार्किंगचा स्पेस त्यांनी सोडलेला आहे. 600 स्क्वेअर फीटामध्ये त्यांनी फर्स्ट फ्लोअर 1 BHK आणि सेकंड फ्लोअर 1 BHK असं त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. अगदी कमी किमतीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी ही लिव्हिंग रूम आपण पाहू शकतो. मोठ्या साईजमध्ये दिलेला हा हॉल आहे. परिपूर्ण अशी POP केलेली आहे, छान असं इंटेरियर केलेलं आहे आणि या हॉल लगतच समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. किचनची साईज ही मोठ्या साईजमध्ये असलेले किचन आहे आणि एल शेपमध्ये असलेले किचन आहे. लेंटेन पण दिलेला आहे आणि या साईडला त्यांनी व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि देवघरासाठी जागा पण सोडलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण लिव्हिंग रूम, किचन पाहिलेलं आहे. या किचनमध्ये आपण हे किचनचा व्ह्यू पाहिला आहे. आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. समोर समोर त्यांनी या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी ही आपली फर्स्ट फ्लोअरची फर्स्ट बेडरूम आपण पाहत आहोत. या पण बेडरूमला त्यांनी POP केलेले आहेत आणि प्लस या ठिकाणी लेंटेनची जागा पण सोडलेली आहे. आणि सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी बाहेरील साईडने त्यांनी ह्या स्टेप दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण तुम्ही पाहू शकता, सेकंड फ्लोअरला पण सेम असं कन्स्ट्रक्शन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या रो हाऊसची किंमत ओनर हे 55 लाख रुपये सांगत आहेत. अगदी कमी किंमत आहे मित्रांनो, नेगोशिएबल किंमत ही केली जाईल. आणि हे प्राईम लोकेशनला आहे, अंबाजोगाई रोड, मयूरबनच्या बॅक साईडला माऊलीनगर या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या स्पेसमध्ये हा सेम फर्स्ट फ्लोअरसारखाच व्ह्यू या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला मोठ्या साईजमध्ये असलेला हॉल आणि दोन बेडरूम दिलेले आहेत. या ठिकाणी आता आपण हॉलनंतर ही फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी या मोठ्या साईजमध्ये असलेली ही रूम आहे आणि प्रत्येक रूमला त्यांनी POP केलेली आहे आणि लेंटेन पण सोडलेला आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीसाठी तुम्ही आजच आमच्याशी संपर्क साधू शकता. दसऱ्याच्या मुहूर्तावरती तुम्ही ही वास्तू बुक करू शकता. चांगली तुम्हाला या प्रॉपर्टीवरती ऑफरही दिली जाईल मित्रांनो. लोनची सुविधाही उपलब्ध आहे. या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. सेकंड फ्लोअरला पण सेम खालच्यासारखंच कन्स्ट्रक्शन आहे. यामध्ये चेंजेस फक्त सेकंड फ्लोअरला दोन मास्टर बेडरूम दिलेले आहेत आणि हॉल दिलेला आहे. हे आता आपण सेकंड बेडरूम पाहत आहोत मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे आमच्यामार्फत केली जातात. लोनचीही कामे आमच्या टीममार्फत केली जातात मित्रांनो. या प्राईम लोकेशनला एकदा नक्की विजिट द्या मित्रांनो आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपल्या चॅनलची लिंकही शेअर करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.